नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता सुरू झालेला आहे. आता आपण या भाग सात मध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींवर उजेड टाकणार आहोत, कारण जर पाया भक्कम असेल तर पुढच्या सर्व गोष्टी समजणं खूपच सोपं जाणार आहे. यापूर्वी सहाव्या स्थानकात आपण महाभारताचा इतिहास जाणून घेतला होता. कौरव पांडवांमधील युद्ध का झालं हे सुद्धा माहीत करून घेतलं. या सातव्या भागामध्ये आपण थोडक्यात भगवान श्रीकृष्ण यांनी केलेली गीतेची मांडणी पाहणार आहोत आणि पहिल्या सहा अध्यायांचा थोडक्यात परिचय पण करून घेणार आहोत. त्यानंतरच भाग आठव्यापासून आपण पहिल्या अध्यायाची सुरुवात करणार आहोत. तर भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेची मांडणी कशी केली? भगवद्गीतेमध्ये टोटल सातशे श्लोक आहेत. प्रत्येक श्लोक दोन ओळींचा आहे आणि सातशे श्लोक अठरा अध्यायांमध्ये विभागले गेले. भगवद्गीता वाचताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की प्रथम अध्यायापासून सुरुवात करूनच मग अठराव्या अध्यायापर्यंत ती सलग वाचली गेली पाहिजे. भगवद्गीता सलग वाचण्याची पद्धत जर आपण पाळली तर आपण ती संपूर्णपणे समजू शकतो. अनेक लोक मधूनच गीता वाचण्याची सुरुवात करतात अथवा एखादाच अध्याय वाचतात अथवा एखादीच जो श्लोक आहे तो वाचतात, परंतु त्यामुळे पूर्ण प्रक्रिया समजून घेता येत नाही. याचं कारण श्रीकृष्णांनी ज्या पद्धतीने भगवद्गीता सांगितलेली आहे त्या पद्धतीला आपण पायरी स्टेप्स पद्धत म्हणू शकतो. पायरी म्हणजे एका अध्यायाकडून दुसऱ्या अध्यायाकडे, त्याचं ज्ञान घेतल्यानंतर तिसऱ्या अध्यायाकडे, त्याचं ज्ञान घेतल्यानंतर चौथ्या अध्यायाकडे, तर अशा पद्धतीने पायऱ्या चढत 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 आपण वरती जातो. बघा, अर्जुन निराश झालेला आहे. त्याला हळूहळू एका पायरीवरून पुढे जाऊन शिकवून परिपूर्ण ज्ञान देणे हे श्रीकृष्णांचं काम होतं. तीच पद्धत भगवद्गीता वाचताना आपण पाळली पाहिजे. याचं साधं उदाहरण म्हणजे पहिली ते दहावी या सगळ्या पायऱ्या शिकून नंतरच दहावीची परीक्षा आपण देऊ शकतो ना, बरोबर की नाही? एखादा सर्वसामान्य लहान विद्यार्थ्याने एकदम दहावीची परीक्षा देण्याचा प्रयत्न केला तर तो त्यात कधीही उत्तीर्ण होऊ शकणार नाही. भगवद्गीतेचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक अध्यायाचा शेवट करताना भगवान श्रीकृष्ण त्यापुढील अध्यायाचा संदर्भ आपल्याला त्याच्या आधीच्या अध्यायाच्या शेवटी देतात. त्यामुळे पुढील अध्याय वाचताना आपल्याला तो संदर्भ म्हणून उपयोगी पडतो. आपण भगवद्गीतेतील अठरा अध्यायांचे सलग तीन समान भाग करू शकतो. म्हणजे भगवद्गीतेची मांडणीच अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी केलेली आहे की या पूर्ण अठरा अध्यायांना आपण तीन भागांमध्ये विभागू शकतो.
आणि ते पण इक्वल भागांमध्ये. म्हणजे अध्याय नंबर एक ते सहा याचं आपण नाव दिलंय क्रियाकर्म म्हणजे ॲक्शन. अध्याय नंबर सात ते बारा याचं नाव दिलंय आपण ज्ञान म्हणजे नॉलेज. आणि अध्याय नंबर तेरा ते अठरा याचं नाव दिलंय भक्ती म्हणजे डिव्होशन. तर आपण आता काय केलंय की अठरा पूर्ण अठरा अध्यायांचा अभ्यास करताना आपण या अठरा अध्यायांना तीन भागांमध्ये आपण त्यांना सलग विभागणी केलेली आहे, बरोबर आहे. आणि सहा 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 अशा इक्वल भागांमध्ये आपण त्यांना विभागणी केली आहे. त्या प्रत्येक सहा अध्यायांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी काय सांगितलंय त्या पद्धतीने त्याप्रमाणे आपण त्या प्रत्येक अध्यायाला नाव दिलेलं आहे. पहिला सहा अध्यायांचा भाग अध्याय एक पासून अध्याय सहा म्हणजेच कर्म या विषयाचं पूर्ण ज्ञान देणे, त्यातून निष्काम कर्म काय आहे हे शिकवणं. अर्जुनाने निराश होऊन आपलं धनुष्यबाण टाकून दिलेलं आहे. मग वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे तो पाप पुण्याच्या गोष्टी करायला लागलाय. वेदांमध्ये कर्मकांडांपासून दूर जाऊन कर्म करणे किती महत्वाचं आहे हे प्रत्येकाच्या मनात बिंबवणे हाच उद्देश पहिल्या सहा अध्यायांचा आहे. म्हणून याला आपण पहिली पायरी म्हणू शकतो. एकदा काही पहिली पायरी आपल्याला समजली तर मग दुसऱ्या सहा अध्यायांच्या पायरीकडे आपण सहजपणे जाऊ शकतो. पहिल्या सहा अध्यायांच्या भागात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून दिलेली आहे. या सहा अध्यायांना आपण काय कर्म करावे म्हणजे ॲक्शन काय करावे, ठीक आहे, कसं करावे, का करावे, म्हणजे कोणत्याही कठीण प्रसंगी प्रत्येक क्रिया, काम अथवा कर्म कशा प्रकारे करावी याची प्रक्रिया भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. पहिल्या पायरीत आपल्याच मनातले अनेक प्रश्न अर्जुनाच्या पण मनात येतात. तो विचारतो, कर्म मोठं का ज्ञान, कर्म संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग, कर्मयोगी कोणाला म्हणायचं, कर्मयोगी कसा ओळखावा. अर्जुनाला आधी प्रश्न पडतो की श्रीकृष्ण तर आपल्यासारखे जन्माला आलेले पण श्रेष्ठ मनुष्य आहेत. बघा, अर्जुनाच्या डोक्यात पण सर्वात प्रथम त्याच्या डोक्यात पण हाच प्रश्न आलेला आहे, श्री श्रीकृष्ण हे आपल्यासारखे जन्माला आलेले श्रेष्ठ मनुष्य आहेत, मग त्यांच्या म्हणण्यावर विश्वास तरी कसा ठेवावा. श्रीकृष्ण या सर्व प्रश्नांची एक एक करून उत्तरे देतात आणि अर्जुनाच्या मनातील सर्व प्रश्नांचा कोलाहल सर्वप्रथम कमी करण्याचा प्रयत्न करतात. शेवटी ते त्याच्या मनावर हेच बिंबवतात की त्याच्या क्षत्रिय धर्माप्रमाणे निस्वार्थी कर्म करणे हेच अर्जुनाचं कर्तव्य आहे आणि तेच त्यानं केलं पाहिजे. आता या पुढचा जो भाग आहे, भाग दोन, म्हणजे अध्याय क्रमांक सात ते बारा, ज्याला आपण नाव दिलेलं आहे ज्ञान. ठीक आहे, ही पायरी दुसरी आहे. पहिली पायरी जी आपण पाहिली, ज्याला आपण नाव दिलं होतं कर्म, ती पायरी म्हणजे अध्याय एक ते सहा. आता आपण दुसरी जी पायरी पाहतो त्याचं नाव आहे भाग दोन, म्हणजे दुसऱ्या भागामध्ये दुसऱ्या सहा अध्यायांमध्ये आपण काय भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय त्याचं ते थोडक्यात आपण जाणून घेऊ.
हे अध्याय सात ते बारा, त्याचं नाव आहे ज्ञान. ठीक आहे. आता पहिल्या पायरीवर पोहोचल्यावर पुढच्या सहा अध्यायांचा म्हणजे अध्याय सात ते बारा दुसऱ्या पायरीवर जाण्यासाठीचा रस्ता जो आहे ना तो खूप सोपा होत जातो. आणि ही पायरी आपण म्हणू शकतो ज्ञानाची आहे. आपल्या मनात सतत हाच प्रश्न येत राहतो की आपण कोण आहोत, संपूर्ण सृष्टी अथवा ब्रह्मांड कसं बनलंय, ते कोणी बनवलंय, खरा परमेश्वर कोण आहे, तो कसा दिसतो, त्याचा स्वभाव काय आहे, परमेश्वराने ही सृष्टी कशी बनवली आहे. ठीक आहे. प्राचीन काळापासून मानवाला या प्रश्नांनी भंडावून सोडलेले आहे. आजच्या काळातही अनेक वैज्ञानिक या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या सर्व प्रश्नांची उत्तरे श्रीकृष्णांनी सात ते बारा या अध्यायांमध्ये अतिशय सहजपणे दिलेली आहे. आणि यालाच आपण ज्ञान असं म्हणू शकतो. हे ज्ञान पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे. आणि यानंतरचा तिसरी जी पायरी आहे ती आहे अध्याय तेरा ते अठरा, ज्याला आपण नाव दिलंय भक्ती. तर या शेवटच्या सहा अध्याय म्हणजे तेरा ते अठरा या अध्यायांमध्ये भौतिक आणि आध्यात्मिक जगाचं ज्ञान श्रीकृष्ण आपल्याला देतात. सनातन धर्मात अध्यात्माचं शेवटचं टोक म्हणजे मोक्ष. ठीक आहे. हे शेवटचं हे शेवटचे जे सहा अध्याय मोक्षासाठी नेणारा रस्ता तयार करतात. या सहा अध्यायापासून आपण निरपेक्ष भक्ती म्हणजे डिव्होशन कशी करावी याचं ज्ञान आपल्याला मिळत आहे. कोणतंही काम करताना आपली पूर्ण श्रद्धा परमेश्वर श्रीकृष्णावरच असली पाहिजे आणि त्याचं सर्व श्रेय शेवटी भगवान श्रीकृष्णांच्या पायापाशीच अर्पण केलंय, हेच आपल्याला हे शेवटचे जे सहा अध्याय हे सांगत आहे. मोक्ष या शब्दाचा अभ्यास फक्त आध्यात्मिक नव्हे तर व्यवहारिक दृष्ट्या काय आहे हे भगवान श्रीकृष्ण या सहा अध्यायांमध्ये आपल्याला समजावून सांगतात. प्रत्येक सामान्य माणूस सुद्धा प्रयत्नाने, अभ्यासाने भगवद्गीतेतील तिन्ही पायऱ्या सहजपणे चढून मोक्षाच्या पायरीपर्यंत पोहोचू शकतो. मोक्षाचा जो खरा अर्थ आहे तो भगवान भगवान श्रीकृष्णांनी या सहाव्या शेवटच्या पायरीमध्ये या सहा अध्यायांमध्ये सांगितलेला आहे. आणि आपलं जीवन कोणताही सामान्य माणूस, आप माझ्यासारखा तुमच्यासारखा अतिशय सामान्य माणूस आपलं जीवन मोक्षाच्या पायरीपर्यंत सहजपणे पोहोचू शकतो, मोक्षाच्या पायरीपर्यंत सहजपणे घेऊन जाऊ शकतो, आपलं जीवन सार्थक करू शकतो. हेच गीतेचं सार भगवान श्रीकृष्ण अठ अठराव्या अध्यायाच्या शेवटी आपल्याला देतात. भगवद्गीतेचं अजून एक वैशिष्ट्य आहे ते असं की याची सुरुवात भगवान श्रीकृष्ण निष्काम कर्मयोगाच्या ज्ञानाने करतात, बरोबर आहे. त्यानंतरच्या पायरीमध्ये आपल्याला संपूर्ण विश्व त्याला चालवणारं अक्षर ब्रह्म या निराकार निर्गुण चेतना शक्तीची आपल्याला ओळख करून देतात. आणि शेवटी संपूर्ण विश्वाचं ज्ञान दिल्यानंतर आपल्याला सांगतात की आपलं स्वतःचं शरीर हेच ब्रह्मस्वरूप आहे.
बघा, पूर्ण विश्वाचं ज्ञान देतात आणि नंतर शेवटच्या अध्यायांमध्ये आपल्याला काय सांगतात की आपलं शरीर हेच ब्रह्मस्वरूप आहे किंवा आपलं शरीर हे ब्रह्मांडाचीच एक छोटी प्रतिकृती आहे. ज्याप्रमाणे पूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती, त्याला चालवण्याचं काम अक्षर ब्रह्म करतं, त्याचप्रमाणे आपल्या शरीराला चालवण्याचं काम आत्मा करत असतो. यामुळे आपण आपल्या शरीराला सर्वप्रथम ओळखणं फार जरुरी आहे. भगवद्गीतेतील सर्व अध्यायांमध्ये भगवान श्रीकृष्ण हेच सतत सांगत राहतात की मी स्वतः परमेश्वर आहे. याचा अर्थ असा आहे की आपले आणि सर्व सजीव प्राण्यांचे शरीर एकच आहे, एकच ब्रह्म आहे. आपल्या सर्वांच्या शरीरात परमेश्वर आत्म्याच्या रूपाने वास करत आहे. त्यामुळे आपण सर्वात प्रथम आपल्या स्वतःला, आपल्यातील परमेश्वराला, आपल्यातील आत्म्याला ओळखलं पाहिजे आणि तीच मोक्षाची शेवटची आणि उच्च पायरी आहे. आता पुढे आपण पहिल्या सहा अध्यायांचा थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. आपण पूर्ण अठरा अध्यायांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी गीतेची मांडणी कशी केलेली आहे या अठरा अध्यायांना तीन विभागांमध्ये विभागून आपण त्याची त्याचा अभ्यास करून घेतला. आता पुढच्या सहा अध्यायांचा म्हणजे पहिल्या सहा अध्यायांचा आपण थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. कारण हा जर परिचय करून घेतला तर प्रत्येक अध्यायांमध्ये काय सांगितलंय त्याचा अर्थ आपल्याला समजण्यासाठी खूप सोपा पडेल. तर पहिला अध्याय ज्याचं नाव आहे अर्जुन विषाद योग, ठीक आहे. यात अर्जुनाला युद्धात होणाऱ्या हानीचा अतिशय खेद होतो. आपले गुरु, आजोबा, भाऊ, सर्व नातेवाईक, मित्र यांना मारून रक्त सांडून आपण स्वार्थीपणे राज्य उपभोगायचे हा विचारच अर्जुनाला सहन होत नाही. आपण स्वार्थी आहोत, आपण काहीतरी पाप करतोय हेच अर्जुनाला सतत वाटत राहतं आणि तो भगवान श्रीकृष्णांना सांगतो मी युद्ध करणार नाही. तो युद्ध करायला नकार देतो. अध्याय दुसरा जो आहे त्याचं नाव आहे सांख्ययोग. भगवान श्रीकृष्ण आपल्याला पूर्ण सृष्टी कशी बनली आहे याचं इथे ज्ञान देतात. आत्मा, प्रकृती, अक्षर ब्रह्म आणि मनुष्याच्या शरीरातील कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रिय हे कसं काम करतं याची अतिशय खोलात जाऊन भगवान श्रीकृष्ण या अध्यायामध्ये चर्चा करतात. आत्मा हा कधीही नाश न पावणारा प्रकृतीचा घटक आहे हे आपल्याला समजावून सांगतात. आपण आपल्याला आणि सर्वांना शरीर न समजता आत्मा समजलं पाहिजे तरच समत्व भाव निर्माण होईल. समत्व भाव म्हणजे काय, तर सर्वांना समान मानणे म्हणजे समत्व भाव. तिसरा जो अध्याय आहे त्याचं नाव आहे कर्मयोग. यात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला निष्काम कर्माचं ज्ञान देतात. निष्काम कर्म म्हणजे कोणताही स्वार्थ मनात न ठेवता लोककल्याणासाठी कर्म करणे.
चौथ्या अध्यायाचं नाव आहे ज्ञानयोग. यात श्रीकृष्ण खरा ज्ञानी माणूस कोण हे आपल्याला समजावून सांगतात. बघा, संन्यास घेऊन सर्व कर्म सोडून परमेश्वराची भक्ती करत राहणं हे श्रेष्ठ आहे का आपली सर्व कर्म कर्म करायची आणि पण ती निष्काम भावनेने करायची हे श्रेष्ठ आहे? या दोघांमधला फरक भगवान श्रीकृष्ण या चौथ्या अध्यायात आपल्याला समजावून सांगतात. पाचवा जो अध्याय आहे त्याचं नाव आहे संन्यास योग. संन्यास म्हणजे काय, तर सर्व कर्मांचा संन्यास घेणे, सर्व कर्तव्य जबाबदाऱ्या सोडून द्यायचं आणि परमेश्वराची भक्ती करत राहायचं, याला संन्यास म्हणतात असं नाही. भगवान श्रीकृष्णांनी तेच या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आपल्या मनातील वासनेचा त्याग करणं, सर्वांमध्ये एकच आत्मा आहे हे समजणं म्हणजे संन्यास योगाचं पालन करणं, हे संन्यास योगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले. आणि सहावा जो अध्याय त्याचं नाव आहे ध्यान योग. या ध्यान योगामध्ये भगवान श्रीकृष्ण ध्यानाचं महत्त्व सांगतात. मन एकाच ध्येयाकडे कसं केंद्रित करायचं आणि वासनेचा, वाईट विचारांचा मनातून त्याग कसा करावा हे भगवान श्रीकृष्ण शिकवतात. बघा, वासनेचा त्याग करा आणि मनावर नियंत्रण करा असं बरेच साधू लोक, बाबा लोक आपल्याला सांगत असतात. पण हे कसं शक्य आहे का? आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याला ते शक्य आहे का? मग ते करायचं कसं हे भगवान श्रीकृष्ण अतिशय सोप्या पद्धतीने या सहाव्या अध्यायात आपल्याला सांगतात. तर याच्या पुढच्या भागात म्हणजे आठव्या भागापासून आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाची सुरुवात करणार आहोत. तर याची पुढची भेट भाग आठ मध्ये. नमस्कार. ओम तत्सत. bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया.